Bidri येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी फत्तेसिंग रामसिंग भोसले पाटील यांची निवड करण्यात आली. कारखान्याच्या प्रधान कार्यालयात संचालक मंडळाच्या बैठकीत ही निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी bidri साखर कारखान्याचे अध्यक्ष kp patil होते. bidri साखर कारखान्याची सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी नुकतीच निवडणूक पार पडली. त्यामध्ये पालकमंत्री hasan mushrif, माजी मंत्री सतेज पाटील, bidriचे अध्यक्ष kp patil, माजी आमदार दिनकरराव जाधव, बजरंग देसाई, संजय घाटगे, विजय देवणे यांच्या नेतृत्वाखालील महालक्ष्मी शेतकरी विकास आघाडीने सर्व पंचवीस जागा जिंकून सत्ता कायम राखली. निवडणूक दरम्यान राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथील फत्तेसिंग भोसले पाटील यांचे सत्ताधारी आघाडीतून उमेदवारीसाठी नाव जाहीर केले आणि लगेचच उमेदवारीचा पत्ता कट झाला होता. त्यामुळे समर्थकांची मोठी नाराजी व्यक्त केली. दरम्यानच्या कालावधीत त्यांना स्वीकृत करण्याचा शब्द नेते मंडळींनी दिला होता. अखेर आज संचालक मंडळाच्या बैठकीत फत्तेसिंग भोसले यांची स्वीकृत संचालकपदी निवड करून नेते मंडळींनी दिलेला शब्द पाळला अशी चर्चा निवडीच्या ठिकाणी होती. निवड सभेस उपाध्यक्ष गणपतराव फराकटे, सर्व संचालक, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक के एस चौगले, सर्व खाते प्रमुख उपस्थित होते.